भाजप प्रदेश उपाध्यक्ष अतुल काळसेकर यांनी शिंदे शिवसेनेचे नेते रामदास कदम यांच्या वक्तव्याचा समाचार घेतलाय. रामदास कदम असेच बोलत राहिले तर भाजपाचा कार्यकर्ता पेटून उठेल, त्यामुळे योगेश कदमांचा पराभव अटळ आहे असा इशारा त्यांनी दिलाय.
सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री आणि आमचे नेते सन्माननीय कॅबिनेट मंत्री रवींद्र चव्हाण यांच्यावर आमच्याच महायुतीचे एक वाचाळवीर नेते रामदास कदम यांनी टीका केली आहे नुकतीच. मुंबई गोवा महामार्गाच्या विषयामध्ये त्यांची टीका आहे. त्यांना त्यांनी अनेक दूषणं चव्हाण साहेबांना त्यांनी दिली. या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी एकतर सुरुवातीला रामदास कदम यांचा निषेध करतो. दुसरी गोष्ट म्हणजे ज्या स्टाईलनी महायुतीमध्ये वितुष्ट आणण्याचा प्रयत्न रामदास कदम सातत्याने करतायत, त्यांच्या मतदारसंघामध्ये मधील भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना सापत्न पद्धतीची वागणूक देत आहेत. लोकसभेचा निकाल जर बघितला तर रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये हे विरोधी पक्षनेते राहिलेले आहेत, मंत्री राहिलेले आहेत, महायुतीचे नेते म्हणून स्वतः समजतात. त्यांना मात्र त्यांच्या विधानसभेमध्ये त्यांचा मुलगा आमदार असताना ते 8,500 मतांनी पिछाडीवर दापोली मतदारसंघात होते. म्हणजे मला तर निकाल स्पष्ट दिसतोय. अशाच पद्धतीची टीका भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांवर ते करत राहिले तर त्यांच्या मुलाचा त्या मतदारसंघातला पराभव अटळ आहे. ते फक्त भारतीय जनता पक्षाला दुखवत नाहीयेत, दापोली गुहागरमधल्या कुणबी समाजाला सुद्धा ते दुखवत आहेत, त्यांच्यावरही टीका करतायत ते. माझी या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून रामदास कदमांना आणि त्यांच्या चिरंजीवांना माझी विनंती आहे की लाडक्या बहीण योजनेमुळे आणि बाकी सगळ्या योजनेमुळे युतीमध्ये खूप चांगलं वातावरण आहे. तुम्ही महायुतीमध्ये मिठाचा खडा टाकण्याचा प्रयत्न करू नका. मुंबई गोवा महामार्ग आहे, तो मुंबई गोवा महामार्गावर किमान 18 वेळा रवींद्र चव्हाण साहेबांनी त्याची पाहणी केलेली आहे. यातला जो माणगावच्या पुढचा सेक्शन जो खराब आहे त्याचं एकमेव कारण आहे की माणगाव आणि गोरेगाव ही दोन्ही बाजारपेठेतनं जाणारा रस्ता बायपास केला, तिथे ब्रिजची कामं आहेत आणि किती तुम्ही प्रयत्न केला तरी ब्रिजची कामं पूर्ण करण्यासाठीचा जो काही पिरियड आहे त्या पिरियडमध्ये काही बदल करता येत नाही. या काँग्रेस सरकारच्या कालखंडामध्ये जो पनवेल ते महाड महामार्गाची जी दुस्थिती होती, पृथ्वीराज चव्हाण यांच्या कारकिर्दीमध्ये तो महामार्गाचं काम सुरू आलेलं, तो सगळा महामार्ग दुरुस्त करण्याचं काम सन्माननीय रवींद्र चव्हाण यांनी बांधकाम मंत्री म्हणून केलं जातं. तुम्ही बघाल तर सगळा रस्ता हा सिमेंट कॉन्क्रीटने आता बांधून पूर्ण होत आहे. त्यावेळी ब्रिजची कामं राहिली आहेत आणि ती ब्रिजची कामं अशी घाईघाईने पूर्ण करता येत नाही, त्यासाठीच आज पिरियड लागतो यातनं आणि त्या पिरियडमध्ये ती होणार 100%. आत्ता मी म्हणजे अगदी कॉन्फिडंटली सांगू शकतो, एक लेन जी आहे ती मोटरेबल पूर्णपणे केलेली आहे आणि तिथनं वाहतूक खूपपणे चांगल्या पद्धतीने चालू आहे. फक्त युतीतली भांडणं ही जाहीरपणे रामदास कदम ज्या स्टाईलने मांडतायत त्यामुळे कोकणातल्या युतीवर परिणाम होत आहे. माझी विनंती आहे रामदासभाईंना की अशा प्रकारची टीका जाहीर टीका पत्रकार परिषदेत करू नका. आणि रामदास कदम कोण आहेत, त्यांना काय राजीनामा मागण्याचा अधिकार आहे? मला 2018 मधला एक घटना आठवते. रामदासभाईंनी अशीच देवेंद्र फडणवीसांवर टीका केलेली जाहीरपणे, खिशात राजीनामा घेऊन फिरत होते आणि टीका केलेली आणि वर्षावरना देवेंद्रजींचा फोन आल्यानंतर अवघ्या 2 तासामध्ये याच रामदास कदमांनी जाहीर माफी मागितली होती, आणि ती का मागितली होती त्यांनाच विचारा. आज सगळ्यात लाड त्यांच्या मतदारसंघात चालू होत, तर अशाच पद्धतीचं त्यांचं वागणं असेल तर मला वाटत नाही की योगेश रामदास कदम त्या मतदारसंघात जिंकू शकतील. त्यातनं 100% भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता पेटून उठून त्यांचा त्या ठिकाणी पराभव करणार. आणि ह्या सगळ्या त्यांच्या वक्तव्याचा परिणाम कोकणातील इतर मतदारसंघात सुद्धा होत आहे. सावंतवाडीत आम्ही करू शकतो, आम्ही सावंतवाडीत करू शकतो, आम्ही रत्नागिरीत करू शकतो, आम्ही चिपळूणमध्ये करू शकतो, आम्ही महाडमध्ये करू शकतो, आम्ही अलिबागमध्ये करू शकतो, आम्ही कर्जतमध्ये करू शकतो. जर रामदास कदम अशाच प्रकारचं आव्हान देत असतील तर आमचे त्या त्या ठिकाणचे कार्यकर्ते या आव्हानाला प्रति आव्हान द्यायला समर्थ आहेत. मी कर्जतमध्ये किरण ठाकरे आमचं काम करतोय, त्यातनं तुमचा आमदार किरण ठाकरेंनी उभा राहिला तर निवडून येऊ शकत नाही. छोटम शेठ किंवा महेश मोहिते अलिबागमध्ये काम केलं तर तुमचा आमदार तिकडनं निवडूनच येऊ शकत नाही. भरत गोगावले यांना फक्त 4,500 हे आहे मताधिक्य आहे, 4,500 मताधिक्य फक्त घेतलं. तुमचा शिवसेनेचा आमदार भारतीय जनता पक्षाच्या मतांशिवाय निवडून येऊ शकत नाही. दीपक केसर सुद्धा निवडून येऊ शकत नाही आणि उदय सामंत सुद्धा निवडून येऊ शकत नाही. त्यामुळे जर रामदास कदमांचं अशाच प्रकारचं वक्तव्य राहिलं तर युतीमध्ये भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना कोकणामध्ये वेगळा विचार करावा लागेल आणि अशी विचार करण्याची वेळ आमच्यावर येऊ देऊ नका, असंच रामदासभाई तुम्हाला आमचं आव्हान आहे. धन्यवाद.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.